गोंदिया जिल्ह्यातील अर्जुन मोरगावजवळील गाढवी नदीवरती इटियाडोह धरण बांधण्यात आले. सर्वात खालच्या पायावरील धरणाची उंची एकोणतीस पूर्णांक पंच्याऐंशी मीटर तर लांबी पाचशे चोवीस मीटर आहे. एकूण साठवण क्षमता तेरा पूर्णांक सत्तेचाळीस टी एम सी आहे. सन एकोणीसशे सत्तरमध्ये बांधण्यात आलेल्या या धरणाचा मुख्य उद्देश प्रामुख्याने सिंचन असून धरणामुळे एकोणतीस हजार एकशे ऐंशी हेक्टर क्षेत्रास सिंचनाचा लाभ होतोय.